तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
Ganesh मूर्तींचे विसर्जन करताना मोठ्या आकाराच्या गणेश मूर्तींनी अनेकदा हेळसांड होते. मूर्तीचे काही अवयव तुटतात. परिणामी कित्येकांच्या धार्मिक भावना देखील दुखावल्या जातात. गणेश उत्सवात स्थापन करण्यात येणाऱ्या मोठमोठ्या मूर्ती आणि त्यांचे विसर्जन करताना होणारी हेळसांड लक्षात घेता वानखडे कन्स्ट्रक्शन कंपनीचे संचालक तथा जळगाव जामोद व्यापारी असोसिएशनचे अध्यक्ष अजय वानखडे यांनी सेवा म्हणून गणेश विसर्जनाकरिता पूर्णा नदीच्या पुलावर क्रेन सेवा उपलब्ध करून दिली होती. यावेळी जळगाव नांदुरा तालुक्यातील अनेक मोठमोठ्या मूर्तींचे सन्मानपूर्वक विसर्जन करण्यात आले. मोठमोठ्या मूर्तींचे विसर्जन करताना होणारी दुरावस्था आणि त्यामागील भावनिकता, धार्मिकता लक्षात घेता आपल्या कल्पकतेतून अजय वानखडे यांनी एक स्तुत्य उपक्रम राबवला. त्यांनी क्रेनच्या सहाय्याने गणरायाला सन्मानपूर्वक निरोप दिला. विशेष म्हणजे हा उपक्रम पहिल्यांदाच राबवण्यात आला आणि तो यशस्वी झाला. यावेळी जळगाव, आसलगाव, पिंपळगाव, खेरडा यांचेसह तालुक्यातील अनेक सार्वजनिक मंडळाच्या मूर्तींचे विसर्जन करण्यात आले. तसेच निमगाव तथा नांदुरा तालुक्यातील अनेक मंडळे पूर्णा नदीच्या पुलावर विसर्जनाकरिता आली होती. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या, या घोषणांनी गणरायाला मोठ्या थाटामाटात क्रेनद्वारे पूर्णा नदीपात्रात विसर्जित करण्यात आलं. क्रेनद्वारे विसर्जन करण्याची ही पहिलीच वेळ असल्याने अनेक गणेश भक्त, भाविक यांनी पाहण्यासाठी खूप गर्दी केली होती. M C N news मराठीकरिता दिलीप इंगळे, मानेगाव.